संख्याज्ञान-आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे. या ठिकाणी देवनागरी संख्याचिन्हे आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे लिहिलेली आहेत. देवनागरी संख्याचिन्ह म्हणजे आपण 1 ते 100 संख्या मराठीमध्ये लिहितो ती ती संख्या चिन्ह म्हणजे देवनागरी संख्याचिन्ह. आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह म्हणजे आपण जे 1 ते 100 संख्या इंग्रजीमध्ये लिहितो त्याला आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह असं म्हणतात. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे आणि रोमन संख्याचिन्हे. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह म्हणजे 1 ते 100 संख्या इंग्लिशमध्ये लिहिल्या जातात, इंग्रजी अंकामध्ये लिहिल्या जातात, त्याला आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह म्हणतात. आणि रोमन संख्याचिन्ह त्याच्याखाली त्याला दिलेले आहेत. 1ला रोमन चिन्ह म्हणजे हे असं नुसता 1 येणार, 2ला 2 रेषा येणार, 3ला 3 रेषा, 4ला 1 रेषा आणि व्ही आकार म्हणजे रोमन संख्याचिन्ह ह्या प्रकारे लिहिलं जातात. 5ला हे व्ही नुसतं, 6ला व्ही आणि एक रोमन चिन्ह म्हणजे एक संख्याचिन्ह, 7ला व्ही आणि 2 रेषाचिन्ह, 8ला 3, 9ला 1 रेषाचिन्ह आणि एक्स आणि 10ला एक्स. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह, रोमन संख्याचिन्ह. 1 ते 100मधल्या संख्यांना इंग्लिशमध्ये जसे अंक लिहितात त्याला आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह म्हणतात. पण या ठिकाणी मी मोठ्या संख्याचिन्हांसाठी कोणती रोमन संख्या वापरली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. 1ला हे रोमन चिन्ह, 5ला व्ही आकार रोमन चिन्ह, 10ला एक्स आकार रोमन चिन्ह, 50ला एल आकार, 100ला सी, 500ला डी आणि 1000ला एम. ही रोमन संख्याचिन्ह पाठ करायची आहेत, कारण आपल्याला मोठमोठ्या संख्या लिहायच्या असतात तेव्हा लक्षात यायला आलं पाहिजे. म्हणून एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. रोमन संख्येत 29 कसे लिहाल? आता या ठिकाणी 29 विचारलेले आहेत रोमन संख्या चिन्ह. आता 10ला कोणतं चिन्ह आहे? हे आहे एक्स, 10, हे 10 10 2 20 झाले. आणि 9ला कोणतं रोमन चिन्ह आहे? एक रेषा आणि एक्स, म्हणजे एक्स एक्स म्हणजे 10 आणि 10 20 आणि हे 9 29. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर. रोमन अंकात 17 कसे लिहाल? आता 17, 10 आणि 7 17. 10ला कोणतं चिन्ह आहे? हे बघा, हे चिन्ह आहे 10ला एक्स. आणि 7ला कोणतं आहे इथे बघा, व्ही आणि 2 रेषा, व्ही आणि 2 रेषा, व्ही म्हणजे 5 आणि 2 7, 10 आणि 7 17 असं चिन्ह. 10 आणि 7 17 असले कुठचं आहे? तर पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर. रोमन अंकात लिहिलेली ही संख्या रोमन संख्या या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आता या ठिकाणी दोन्ही संख्या मी खाली लिहिलेल्या आहेत. आता हे चिन्ह 2 वेळा आलेलं आहे, मग हे चिन्ह कोणासाठी आहे? 10साठी आहे. मग हे 2 वेळा आले म्हणजे 10 2 20 झाले, 20 आणि हे चिन्ह आहे 4साठी, 20 आणि 4 24 झाले. या ठिकाणी 24 आले. वजा हे चिन्ह 10साठी आहे आणि हे चिन्ह हे बघा 6साठी आहे, मग 10 आणि 6 16, वजाबाकी केली, 24तनं 16 गेले, राहिले 8. मग 8साठी कोणतं चिन्ह आहे? हे चिन्ह आहे. मग उत्तर येणार हे बघा, हे बघा, हे चिन्ह येणार. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर.